आंबा काजू पिकावर संशोधन करणारे केंद्र देवगडमध्ये व्हावे यासाठी प्रयत्न करणार आहोत. तसेच ज्या बागायतदारांनी इन्शुरन्स काढले नाही अशा बागायतदारांना देखील नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. बाजारात पन्नास टक्के कीटकनाशके ही बोगस आहेत. पंधरा जानेवारीनंतर थ्रिप्स कीटकनाशके खरेदी करणाऱ्या आंबा बागायतदारांचे पैसे माफ केले जाणार. हा निर्णय बोगस असल्याचा आरोप खासदार Vinayak Raut यांनी केला. यावेळी खासदार राऊत नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या दोन रस्त्यांचं भूमिपूजन केलेलं आहे. खास करून एक फणसगाव धारंबा फणसगाव धारंबा गडी तामाणे हा जवळजवळ साडेचार किलोमीटरचा रस्ता आणि त्या रस्त्याला जवळजवळ अडीच कोटी रुपये खर्च होणार आहे. पुढचा दहा वर्षाचं मेंटेनन्स आहे त्याच्यात. त्यानंतर वरेरी पाळेकरवाडी धरणेवाडी हा तीन किलोमीटरचा रस्ता, त्याला सुद्धा दोन कोटी तीस लाख रुपये एवढा खर्च येणार आहे. खास करून प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचे रस्ते आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत नव्हते मागच्या चार वर्षापासून, आणि मग आम्ही संसदेमध्ये आणि संबंधित मंत्री महोदयांकडे सातत्याने त्याचा पाठपुरावा केला. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचं महत्त्व मी संसदेमध्ये सुद्धा सांगितलं आणि संबंधित मंत्री महोदयांची ज्यावेळेला आम्ही भेट घेतली, केंद्रीय मंत्री महोदयांची, मी आणि मी सर्व महाराष्ट्रातल्या खासदारांना एकत्रित केलं आणि सर्वच पक्षाच्या आम्ही खासदार मंत्री महोदयांकडे गेलो आणि त्यावेळेला कारण ऐकलं महाराष्ट्रामध्ये रस्ते का होत नाही, तर त्याने असं सांगितलं की फेज टू चे रस्ते पीएम जयशाचे बिहारला झाले नाही म्हणून महाराष्ट्राचे करत नाही. म्हणलं हा न्याय बिहारला शिक्षा द्यायच्या ऐवजी आणि महाराष्ट्राने फेज टू चे काम चांगलं केलं त्याला बोनस द्यायच्या ऐवजी तुम्ही महाराष्ट्राला शिक्षा का देता? आणि सगळ्याच खासदार आमच्यावर होते, मंत्री महाराष्ट्रातले सुद्धा ते पण होते एक सोडून. तर सर्वांनी मग आम्ही खूप आक्रमक भूमिका घेतली आणि मग मंत्री महोदयांनी सुद्धा चांगलं सहकार्य केलं आणि महाराष्ट्रातले सगळे पीएम जयस्वालचे रस्ते त्यामुळे मंजूर झाले. आज दुर्दैवाने sindhudurg जिल्ह्यातले फक्त चार रस्त्यांचा आज आम्ही काम करू चालू करू शकलो दहा पॅकेजपैकी. जवळजवळ एकतीस रस्ते आहेत त्या रस्त्यांना ठेकेदारांनी एक प्रकारे घातलेला बहिष्कार, त्यामुळे ह्या जिल्हावासियांना प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या रस्त्यापासून वंचित राहावं लागतंय. रत्नागिरीतले सगळे रस्ते चालू झाले, कामं सुद्धा चालू झाली. महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांमधले पीएम जयस्वालचे रस्ते चालू झाले, काही पूर्ण पण झाले, पण सिंधुदुर्गातल्या ठेकेदारांच्या असहकारामुळे sindhudurg जिल्ह्यातले प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचे जे की ज्या योजनेचे रस्ते एक जबरदस्त म्हणजे चांगली क्वालिटी ज्या रस्त्याला असते असे ते रस्ते असतात, ते रस्ते मात्र चालू होऊ शकले नाही. पण सुदैवाने दहा पॅकेजच्या रस्त्याला ज्या ठेकेदारांनी प्रतिसाद दिला त्यांचा आभार मानतो. आता ठेकेदारांचे आभार मानण्याचे दिवस आलेले आहेत, कारण त्यांचं शासन आहे आणि म्हणून तरी सुद्धा ह्या दोन रस्त्यांचं काम आता मी चालू केलं. परवाच्या दिवशी अजून मालवणच्या दोन रस्त्यांचं काम चालू केलं, अजून सहा रस्त्यांचं चालू करू. आज त्याचबरोबर आपल्या उपस्थितीमध्ये हापूस आंबा उत्पादकांची झालेली केवळ एक हीच बैठक घेऊन आम्ही स्वस्थ बसणार नाही, तर अधिकाऱ्यांना ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं परिपूर्णपणे पालन होते की नाही ते पाहण्यासाठी आम्ही सक्रिय राहणार आहोत. आता निवडणुका येतील, पण निवडणुकीच्या नंतर सुद्धा ज्या प्रयोगशाळा देवगडला व्हावी, आंबा काजू या सगळ्या फळफळावरची प्रयोगशाळा म्हणजे कीटकनाशकांची तपासणी करण्याची जी प्रयोगशाळा आहे ती देवगडलाच झाली पाहिजे ही मागणी आमची आहे आणि त्यासाठी लागणारा निधी जिल्हा नियोजनमधून द्यावा अशी मागणी आम्ही माननीय पालकमंत्री महोदयांकडे करणार आहोत.
साहेब, एकंदरीत या बैठकीमध्ये अ, सर्वात प्रथम असा एक सूर निघाला की मोठ्या प्रमाणात बोगस औषधांची विक्री होते, तर या बोगस औषधांच्या विक्रीसाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात का?
खरं आहे ते, हा प्रश्न देश पातळीवरचा सुद्धा तसाच आहे. मी पार्लमेंटरी ॲग्रिकल्चर कमिटीमध्ये असल्यामुळे सातत्याने हा प्रश्न तिथे सुद्धा चर्चेला यायचा, आम्ही तोच मुद्दा मांडायचो. इथे सुद्धा बोगस कीटकनाशके हे खूप मोठी समस्या सिंधुदुर्गमध्ये पण आहे, आंबा बागायतदारांची आणि देशातली सुद्धा आहे. आम्ही केंद्र सरकारला सुद्धा वारंवार सांगितलेलं आहे की बोगस कीटकनाशक उत्पादकांचा समोर बिमोड करा. दुर्दैवाने आता दिसून आलेलं आहे. मी ज्या वेळेला पुन्हा निवडून येऊन पुन्हा त्या कमिटीमध्ये जाईन त्यावेळेला हा मुद्दा मात्र प्रकर्षाने मांडेन. आणि कौतुक असं आहे की एवढे हुशार अभ्यासू शास्त्रशुद्ध माहिती देणारे बागायतदार इथे मला आढळले.
साहेब, आता दुसरा एक असा प्रश्न आहे की थ्रिप्समुळे मोठ्या प्रमाणात बागायतदारांचे नुकसान झाले आणि हे नुकसान न भरून येणार आहे, त्याकडे कसं करणार, त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
दुर्दैवाने एक रुपयात पीएम फसल विमा योजनेचा फायदा घ्या ही मोठी घोषणा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केली, पण त्या योजनेचा फायदा नेमका किती जणांना मिळतोय? तर आत्ता जर पाहिलं तर आंबा उत्पादकांच्या बागायतदार जे आहेत त्याच्यापैकी फक्त वीस टक्के आंबा उत्पादक हे फसल विमा योजनेचा फायदा घेणार आहेत, ऐंशी टक्के नाही. कारण ज्या कंपन्या नियुक्त केलेल्या आहेत त्यांच्या भल्यासाठी फसल विमा योजना आहे, शेतकऱ्यांच्या बागायतदारांच्या भल्यासाठी नाही. आणि म्हणून मगाशी मी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, जर ह्या रोगामुळे जे नुकसान झाले त्याची दखल विमा कंपनीने घेतली की नाही त्याची खातरजमा करून त्यांनी आम्हाला कळवायची, आम्ही त्याचा पाठपुरावा करणार. नसेल तर रिलायन्स कंपनीवर आंबा बागायतदार जे आहेत त्यांचा एक धडक मोर्चा आम्ही नेल्याशिवाय गप्प बसणार नाही.
साहेब, यापूर्वी दोन दिवसापूर्वी एक बैठक झाली आणि त्यानंतर मग जानेवारीनंतर जे पंधरा जानेवारीनंतर जे थ्रिप्सवर औषध घेतले आणि त्याचे पैसे माफ केले जाणार असा एकमुखी ठराव त्या बैठकीत घेण्यात आला. त्या बैठकीकडे कशा पद्धतीने पाहताय?
बोगस बैठक आहे आणि तसा कोणताही तो जी आर झाला नाही, शासन निर्णय पण झालेला नाही, फुकाच्या बाता आहेत.